माय माऊली नमस्कार. माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचं करू जतन. सण वार उत्सव उपक्रमात आज तुम्हाला एक छानसा विचार तुमच्यापुढे अभिवाचनातनं सांगायचा प्रयत्न करते. अहो, उंदीर दगडाचा असेल तर त्याची पूजा करतात. काय? उंदीर दगडाचा तर त्याची पूजा तर, पण जर तो जिवंत असला तर आपल्याला त्याला मारल्याशिवाय चैन पडत नाही बरं का. अहो, जर साप दगडाचा असेल तर सर्वजण त्याची पूजा करतात, पण तो जर जिवंत असला तर त्याला जागीच ठार मारतात हो. जर आई वडील फोटोत असतील तर प्रत्येकजण हार घालतोय, पूजा करतोय, नमस्कार करतोय, आठवणी काढतोय, पण ते जिवंत असतील तर त्याची किंमत समजते का हो? नाही समजत हो. फक्त हेच मला समजत नाही, जिवंत जीवापासून इतका द्वेष तर दगडाबद्दल इतकं प्रेम का करावं बरं? लोक विचार करतात मृत लोकांना खांदा देणे पुण्याचे काम आहे हो. मृत लोकांना खांदा देणे पुण्याचे काम, तर आपण जिवंत माणसांना मदत करणे पुण्य समजलं तर हो? काय? आपण जिवंत माणसांना योग्य वेळी मदत केली तर पुण्य समजलं तर जीवन किती खुशाल होईल. एकदा विचार करून बघा. युधिष्ठिराने एक सत्य सांगितलं होतं. काय? मरायचं सर्वांनाच, मरायचं सर्वांनाच, परंतु मरावंसं कुणाला वाटत नाही, मरावंसं कुणालाच वाटत नाही. आजची परिस्थिती फार गंभीर आहे. अन्न सर्वांनाच हवंय, अन्न सर्वांना हवंय, चांगलं हवंय, सुग्रास भोजन हवंय, पण शेती करायची कुणाला वाटत नाही. शेती करायची कुणालाच वाटत नाही. पाणी सर्वांनाच हवंय, पाणी सर्वांना हवंय, पाणी वाचवाय कुणालाच वाटत नाही. सावली सर्वांनाच हवंय, पण झाडे लावावी, ती जगवावी, तिचं पोषण पालन करावं कुणाला वाटतं का? सून सर्वांनाच हवी, पण मुलगी व्हावी कुणालाच वाटत नाही हो. विचार करावा असे प्रश्न, विचार करावा असे प्रश्न, पण विचार करावा असं कुणालाच वाटत नाही, पण विचार करावा असं कुणालाच वाटत नाही. खरोखर मला हा मेसेज खूप आवडला आहे, म्हणून हा तुमच्यापुढे एक सत्य म्हणून पोहोचवायचा प्रयत्न केला. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुमची प्रतिक्रिया लिहायला विसरू नका, प्रतिक्रिया लिहायला विसरू नका.